नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhana YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरून पाहूया विठ्ठलाची मूर्त, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिराचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया हाताला. कस्तुरी टिळा ग शोभे हा भांगात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याची हार घालू प्रभूच्या गळ्यात. माय पित्याची सेवा बघून प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. पंढरीचा राजा आहे दयावंत, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिऱ्याचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.